नमस्कार, मी सौ कल्पना शैलेश तांबट, राहणार खामगाव, जिल्हा बुलढाणा. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूहाचे मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष काव्य सादरीकरण स्पर्धेकरिता माझी पुढील कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे मानवा. जीवन आहे जगून तर बघ, भविष्याचा विचार करत वर्तमानकाळही जगून बघ. तूही थोडा हास, इतरांनाही हसव, जीवन आहे जगून तर बघ. मनसोक्त जग, जे हवं ते कर, तुझ्याबरोबर सर्वांनाच आनंदित कर, जीवन आहे जगून तर बघ. सकाळच्या वातावरणात थोडं फिरून तर बघ, शुद्ध हवा थोडी खाऊन तर बघ, जीवन आहे जगून तर बघ. निसर्गातही थोडं रमून बघ, समुद्र किनाऱ्यावर थोडं जाऊन बस, जीवन आहे जगून तर बघ. रात्रीच्या चंद्र आणि चांदण्याकडे बघ, शीतल ह्या हवेत थोडं निवांत बस, जीवन आहे जरा जगून तर बघ. कधी कोकणात जा, कधी राजस्थानला जा, कधी आग्र्याचा ताजमहल बघ, कधी बीबी का मकबरा बघ, जीवन आहे जगून तर बघ. कधी जंगल सवारी कर, कधी पिंजऱ्यातला प्राणी बघ, कधी उंट सवारी कर, तर कधी हत्तीची सवारी कर, जीवन आहे जगून तर बघ. जीवाला जीव दे, मायेने जवळ कर, कुटुंबाला वेळ दे, हेच तर जीवन आहे. जीवन आहे जगून तर बघ. माझी ही कविता कशी वाटली? आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा. मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तस तसेच आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. धन्यवाद.